स्मार्ट मीटर वाद महाड मनसेची महावितरणवर धडक महाड शहरासह ग्रामीण भागात स्मार्ट मीटर बसवण्याबाबत नागरिकांमध्ये वाढत्या नाराजीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं शुक्रवारी महाड येथील महावितरण कार्यालयावर जोरदार धडक दिली महाड शहर प्रमुख पंकज उमासरे यांच्या नेतृत्वाखाली मनसे पदाधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांना जाब विचारत आपली मागणी लेखी निवेदनाद्वारे सादर केली सादर केलेल्या निवेदनात स्मार्ट मीटर बसवण्याची सक्ती त्यानंतर वीज बिलांमध्ये झालेली भरमसाठ वाढ आणि अन्य विविध तांत्रिक त्रुटींवर आक्षेप नोंदवण्यात आला यावेळी माध्यमांशी बोलताना उमासरे म्हणाले की नागरिकांच्या संमतीशिवाय जबरदस्तीने मीटर बसवले जात असून त्यातून वीज बिलात प्रचंड वाढ झाल्यानं ना नागरिक त्रस्त झाले ही सक्ती अन्यायकारक का असून मनसे याचा तीव्र निषेध करते आणि याबाबत ठोस उपाययोजना न केल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल असा इशाराही त्यांनी दिला संपूर्ण मध्ये आणि आजूबाजूच्या खेड्यामध्ये स्मार्ट मीटर बसवण्याचं काम चालू आहे हे स्मार्ट मीटर एक आदानी कंपनीला दिलेत किंवा त्या आदानीचे जाईल आपण म्हणू आणि संपूर्ण सोसायटीमध्ये लोकांना कोणती पूर्व कल्पना न देता हे मीटर बसवण्याचं काम चालू आहे हे मीटर हे डिजिटल मीटर मधून लोकांच्या कम्प्लेट आल्या की आम्हाला बिल जास्त येत आहेत वाढल्या बिलापेक्षा त्यामुळे हे मीटर पूर्णपणे कंपल्सरी नसताना ही लोक जबरदस्तीने मीटर त्या प्रत्येक मध्ये जाऊन बसवत आहेत ह्याची लोकांना कोणती पूर्वकल्पना ह्या एमबीसीबीच्या कार्यालयाने किंवा या बोर्डाने दिलेली नाहीतर प्रत्येक वेळेला दोन दोन तासांनी लाईट जाणार आहे लाईट बी लाईट बंद होणार आहे वगैरे असे मेसेज येतात पण अशा कोणत्याही प्रकारची यांनी सूचना दिलेली नाही माझं म्हणमधल्या लोकांना आणि ग्रामीण भागातल्या लोकांना एक आव्हान आहे ह्यांच्या मार्फत या व्हिडिओच्या मार्फत की तुम्ही हे मीटर बसवला आल्यावरती कोणत्याही प्रकारच्या आदानीच्या माणसांना तिथं थारा देऊ नका यांना हातलून लावा एवढंच मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगेन आणि मला एकच विचारायचं आहे जर मुख्यमंत्री साहेब हे मीटर कंपल्सरी नाहीत किंवा हे बसवलं हो नाही लोकांना सांगतायत आणि एकीकडे एक ही आदानीची लोक येऊन हे टेंडर काढून इथं सगळ्या गावागावात महाड शहरामध्ये सोसायट्यांमध्ये फिरतायत मला काय म्हणायचं आहे जर हे कंपल्सरी नसताना हे मीटर का बसवतायत आणि जर सगळ्याच गोष्टी ह्या आदानी अंबानीला प्रायव्हेट ह्या घरातल्या सगळ्या रोजच्या वापरातल्या वस्तू आदानी अंबानीला जर द्यायच्या असतील तर शासनातले आमदार खासदार संसदेत जाऊन विधानभवनात जाऊन त्या कोकाट्यासारखे काय रमी काय बसणार आहेत का, का याचं प्रश्नाचं उत्तर आम्हाला देवेंद्र फडणवीस साहेबांनी द्यावं मला वाटतं ह्या राज्यात माझ्या मते विरोधी पक्षच नाही राहिलेला त्यामुळे मला वाटतंय ह्या अशा गोष्टीला सन्मान्य एकमेव नेता आहे महाराष्ट्रामध्ये सन्मान्य राजसाहेब ठाकरे हेच फक्त वाचा पडू शकतात मी आमच्या वरिष्ठांना सोबत घेऊन राजसाहेबांची या या विषयावरती चर्चा करणार आहे सगळा अहवाल ह्या विषयावरती देणार आहे आणि ह्यावरती लवकरच तोडगा आम्ही काढू महाराष्ट्र तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी